या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणीतील विहिरीत बुडून दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना एक मे दोन हजार पंचवीस रोजी घडली. दहा तास उलटल्यानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले. दोघांचा मृतदेह सापडल्यानंतर कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. दोघांचे मृतदेह सापडल्यानंतर जवळपास दहा तासांपासून सुरू असलेले शोधकार्य थांबवण्यात आले. भीमरत्न हरिश्चंद्र राजगुरू वय चौदा आणि नैतिक सोमनाथ माने वय पंधरा हे दोघे विहिरीत बुडाले होते. अखेर या दोघांचे मृतदेह सापडले. मागील दहा तासांपासून तहसील प्रशासन, पोलीस, अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग एकत्रितपणे शोधकार्य करत होते. दरम्यान पाच ते सहा मुले विहिरीवर पोहण्यासाठी गेली होती. याच विहिरीचा कठडा कोसळून दोन मुले विहिरीत अडकली होती. दोघांचे मृतदेह मिळाल्यानंतर नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. तीस ते चाळीस फूट खोल विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळ असल्याने मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहिमेला अडथळा निर्माण झाला होता. सदर दोन्ही मुलांचे मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहेत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, Lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.